स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी 11 फेब्रुवारी 2025 दिनविशेष आणि चालू घडामोडी. 11 फेब्रुवारी 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 660, सम्राट जिम्मू यांनी जपानचे राष्ट्र निर्माण केले. 1660, औरंगजेबाने मुख्तारखान याला दख्खनची जबाबदारी देऊन औरंगाबाद येथे पाठवले. 1752, अमेरिकेतील पहिले hospital Pennsylvania hospital Benjamin Franklin यांच्या हस्ते उद्घाटन. 1818, इंग्रजांनी अजिंक्यतारा किल्ला ताब्यात घेतला. 1826, लंडन विद्यापीठाची स्थापना. 1830, मुंबईचे हंगामी राज्यपाल सर सिडने ब्रेकनिथ यांच्या अध्यक्षतेखाली Agri Horticulture Society of India या संस्थेची स्थापना. 1911, हेनरी पिके याने हंटर जातीच्या विमानातून भारतातील पहिली एअरमेल अलाहाबादहून नैनी येथे वाहून नेली. 1929, पोप पायस 11वा आणि बेंटो मुसोलिनी यांच्यात लॅटेरान करार, त्यानुसार व्हॅटिकन सिटी स्वतंत्र राष्ट्र बनले. 1979, पंतप्रधान मोरारजी देसाई यांनी अंदमान निकोबार बेटावरील सेल्युलर जेल राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केले. 1990 ते 27 वर्षांच्या तुरुंगवासानंतर नेल्सन मंडेला यांची सुटका. 1999, लता मंगेशकर पुरस्कार प्रसिद्ध संगीतकार इलियाराजा यांना जाहीर. 2011 ते 18 दिवसांच्या जनांदोलनानंतर होस्नी मुबारक यांनी इजिप्तची सत्ता सोडली. जन्मदिवस. 1800, हेनरी फॉक्स टॅलबॉट, छायाचित्रणकलेचा पाया घालणारे. 1839, अल्मोन स्ट्राउजर, अमेरिकन संशोधक. 1847, थॉमस अल्वा एडिसन, प्रसिद्ध अमेरिकन संशोधक आणि उद्योजक. 1929, ओटेमा अल्लिमादी, युगांडाचे पंतप्रधान. 1931, गोपीचंद नारंग, भारतीय साहित्य समीक्षक, पद्मश्री व पद्मभूषण पुरस्कार विजेते. 1932, रवी कोंडाला राव, तेलुगू अभिनेते, निर्माते आणि दिग्दर्शक. 1937, बिल लॉरी, ऑस्ट्रेलियन क्रिकेटर. 1942, गौरी देशपांडे, प्रसिद्ध मराठी कादंबरीकार, लघुकथालेखिका आणि कवयित्री. मृत्यूदिवस. 1650, रेने देकार्त, फ्रेंच तत्त्वज्ञ व गणितज्ञ. 1942, जमनालाल बजाज, गांधीवादी कार्यकर्ते, स्वातंत्र्यसैनिक, उद्योगपती. 1968, दीनदयाळ उपाध्याय, तत्त्वज्ञ, अर्थतज्ञ, पत्रकार, राजकीय नेते. 1977, फखरुद्दीन अली अहमद, भारताचे पाचवे राष्ट्रपती. 1985, सी सुंथारालिंगम, श्रीलंकेचे वकील, शैक्षणिक आणि राजकारणी. 1993, कमाल अमरोही, चित्रपट निर्माते, दिग्दर्शक, पटकथाकार व कवी.
विशेष दिवस. 1. जागतिक रुग्ण दिवस, World Day of the Sick. Pope John Paul दुसऱ्यांनी 1992मध्ये हा दिवस सुरू केला. तो आजारी लोकांसाठी सहानुभूती आणि सेवा यांना समर्पित आहे. 2. जपानचा राष्ट्रीय दिन, जपानी स्थापना दिवस, नॅशनल फाउंडेशन डे, जपान. जपानचे पहिले सम्राट जिम्मू यांनी 660 BCE मध्ये जपानची स्थापना केल्याच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. 11 फेब्रुवारी 2025 चालू घडामोडी. 1. अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी 2025च्या अर्थसंकल्पात ग्रामीण क्रेडिट स्कोर योजनेची घोषणा केली. या योजनेचा उद्देश भारतातील स्वयं मदत गट SHG आणि ग्रामीण महिला उद्योजकांसाठी आर्थिक समावेशन वाढवणे हा आहे. पारंपरिक पत मूल्यमापन प्रणालीपेक्षा वेगळी आणि अधिक प्रभावी पद्धत वापरून महिलांच्या पतपात्रतेचे मूल्यांकन करण्यात येईल. हा उपक्रम ग्रामीण भागातील महिलांना भारताच्या अधिकृत आर्थिक व्यवस्थेत सामील करण्याचा एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. 2. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया RBI ने धोरणात्मक बदल जाहीर केले असून Securities and Exchange Board of India SEBI मध्ये नोंदणीकृत नॉन बँक ब्रोकर्सना Negotiated Dealing System Order Matching NDSOM platform वापरण्याची परवानगी दिली आहे. या निर्णयामुळे सरकारी सिक्युरिटीज ट्रेडिंगमध्ये किरकोळ गुंतवणूकदारांना मोठ्या प्रमाणावर संधी मिळणार आहे. याचा उद्देश वित्तीय व्यवस्थेमध्ये तरलता आणि सुलभता वाढवणे हा आहे. 3. रिझर्व्ह बँकेने रेपो दर 25 बेसिस पॉइंट्सने कमी करून 6.25% करण्याचा निर्णय घेतला असून हा गेल्या 5 वर्षांतील पहिला दरकपात आहे. 7 फेब्रुवारी 2025 रोजी RBIच्या चलनविषयक धोरण समितीने MPC एकमताने हा निर्णय घेतला. हा निर्णय महागाई नियंत्रणात ठेवण्यासोबतच आर्थिक विकासाला गती देण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. 4. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नवीन कार्यकारी आदेश काढून आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयावर ICC निर्बंध घातले आहेत. यामुळे युद्धगुन्हे आणि नरसंहार यांसारख्या प्रकरणांमध्ये तपास करणाऱ्या या जागतिक न्यायाधिकरणावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. गाझा युद्धादरम्यान इस्रायली कमांडर्सनी केलेल्या संशयास्पद युद्धगुन्ह्यांच्या चौकशीच्या पार्श्वभूमीवर ट्रम्प प्रशासनाने हा निर्णय घेतला आहे. 5. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने ऑनलाईन पेमेंट सुरक्षित करण्यासाठी नवीन उपाययोजना जाहीर केल्या आहेत. सीमापार कार्ड not present CNP व्यवहार अधिक सुरक्षित करण्यासाठी अतिरिक्त प्रमाणीकरण घटक AFA अनिवार्य करण्यात आला आहे. हा निर्णय परदेशी डिजिटल व्यवहार भारतीय डिजिटल व्यवहारांइतकेच सुरक्षित करण्यासाठी घेण्यात आला आहे.
6. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने BJP 48 जागांसह स्पष्ट बहुमत मिळवले असून आम आदमी पक्षाने आप 22 जागा आणि काँग्रेसने 0 जागा जिंकल्या आहेत. एकूण 70 जागांसाठी निवडणूक झाली होती. भाजपला 46% मते, आम आदमी पक्षाला 43% मते, तर काँग्रेसला 6.5% मते मिळाली. दिल्ली विधानसभेत BJP तब्बल 27 वर्षांनंतर सत्तेवर परतली आहे. 7. बंगळुरूमध्ये 10 ते फेब्रुवारी 14 दरम्यान एरो इंडिया 2025 हवाई प्रदर्शन होणार आहे. ही भारतातील सर्वात मोठी एरोस्पेस आणि संरक्षण क्षेत्रातील प्रदर्शनी आहे. 8. फ्रान्समध्ये 2 दिवसीय आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI शिखर परिषद आयोजित करण्यात आली असून भारताचे प्रतिनिधित्व पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार आहेत. 9. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राच्या सुदेष्णा शिवणकर आणि तेजस शिरसे यांनी सुवर्णपदके जिंकली आहेत. सुदेष्णा शिवणकरने धावण्याच्या स्पर्धेत तर तेजस शिरसेने 100 मीटर शर्यतीत सुवर्णपदक पटकावले. 10. उत्तर भारतातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट हिमाचल प्रदेशमध्ये उभारण्यात येणार आहे. 11. ओडिशा राज्य सरकारने विकसित गाव योजना सुरू केली आहे. 12. बिमस्टेक युवा परिषदेचे बिमस्टेक युथ समिट 2025 आयोजन गुजरातमध्ये करण्यात आले आहे. 13. FIFAने पाकिस्तान फुटबॉल महासंघाला निलंबित केले आहे. 14. एशियन विंटर गेम्स 2025चे आयोजन चीनमध्ये करण्यात आले आहे. 15. SA20 league 2025चे विजेतेपद मी केप टाउन संघाने पटकावले असून त्यांचा कर्णधार राशीद खान आहे. 16. क्रिकेटमधील महत्त्वाच्या घडामोडी. एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार मारणाऱ्या फलंदाजांमध्ये रोहित शर्मा दुसऱ्या स्थानावर पोहोचला आहे. सर्वाधिक षटकार मारणाऱ्या यादीत शाहिद आफ्रिदी पहिल्या स्थानावर आहे. एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतके झळकवणाऱ्या फलंदाजांमध्ये रोहित शर्मा तिसऱ्या स्थानावर पोहोचला आहे.